उपस्थित सर्वांचं मी पुन्हा एकदा अकलूज नगर परिषदेच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी आपल्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी प्रवेश करेल. ढोल ताशांचे आवाज या ठिकाणी घुमू लागलेले आहेत. आपल्या सर्वांचा गजरा या ठिकाणी विभागाच्या या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी या स्वागत समारंभ कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत. त्याबद्दल सर्व टाळा मृदुंगाचा गजर करत रहे अभंगाच्या तालासुरावर, टाळा मृदुंगाचा गजर करत रहे अभंगाच्या तालासुरावर.
या ठिकाणी उपस्थित पदाधिकारी उपस्थित. डॉक्टर आहे मी तुमचा हितचिंतक, प्रभू विश्वास करू उपचार आणि संकेत, अशा प्रकारचा या ठिकाणी संदेश आपल्या सर्वांना या ठिकाणी दिला जातो. डॉक्टर डेच्या निमित्तानं, या मंगलमय वारीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. फ्रेंड्स अँड शिवसैनिक विभागाच्या सर्व सदस्यांचा आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. माझ्या विठुरायाचा तैसा प्रेम भाव, आपल्याला देव होय गुरु, मागे पुढे उभा राहे सांभाळित, आलिया आघात निवाराया, असं विठुरायाला म्हटलं गेलेलं आहे. माझा विठुराया हा प्रेमळ आहे, तो स्वतःच देव होतोय, तो स्वतःच गुरु होतोय. देव देव आणि गुरु पुरविले तर तो मागे पुढे उभा राहे सांभाळित. आमच्या मागे आणि आमच्या पुढे आम्हाला सांभाळण्यासाठी तो उभा राहतोय. आणि आलिया आघात निवाराया, प्रत्येक आघाताचं निवारण करण्यासाठी तो विठुराया या ठिकाणी उभा राहतोय. आपल्या सर्वांच्या वतीनं त्या विठुरायाच्या चरणी साष्टांग दंडवत करून या वर्षी उदंड अशा प्रकारचा पाऊस येऊ दे. त्यांचंही सहर्ष स्वागत, सुस्वागत. माझिया मनीचा जाणवनिया भाव, तो करी उपाय गुरुराव, सापडले वाटे जाता गंगा स्नान, मस्तकी तो जाणे ठेविला कर. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, पुणे जिल्हा इंदापूर तालुक्यातून आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. आदरणीय जीवनजी बनसोडे साहेब, आदरणीय आपण राहतील आणि हा आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांचा स्वागतपर सन्मान अकलूज नगर परिषदेचे सन्माननीय मुख्याधिकारी सन्माननीय दयानंदजी गोरे साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय आशीर्वाद साहेबांना विनंती आहे या सन्मानाचा स्वीकार करावा. पावले चालती पंढरीची वाटा सम वारकरी संप्रदायाचा शुभ्र असा फेटा आदरणीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांना या ठिकाणी बांधला जात आहे. शुभ्रता ही त्यागाचं प्रतीक आहे, शुभ्रता ही सत्याचं प्रतीक आहे, शुभ्रता हे सत्वाचं आणि स्वत्वाचं प्रतीक आहे. सत्व आणि स्वत्व ज्या वारीनं आम्हा सर्वांना या ठिकाणी शिकव. पंढरीचे सुख नाही त्रिभुवने. सन्माननीय कुलकर्णी साहेबांना अतिशय सुंदर असा शुभ्र असा फेटा त्यांना या ठिकाणी बांधला जात आहे. वारकरी ते संप्रदायाचं प्रतीक असणारा, त्यागाचं समर्पणाचं प्रतीक असणारा आदरणीय विजया पांगारकर मॅडम उपविभागीय अधिकारी यांच्या शुभ हस्ते आदरणीय कुमार आशीर्वाद साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत केलं जात आहे. अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी सन्माननीय दयानंदजी गोरे साहेब यांच्याही शुभ हस्ते आदरणीय कलेक्टर साहेबांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यत्न करू, शब्दाचे आम्हा जीवाचे जीवन, शब्द वाटे धनजन लोक. महाराज, जीवनातील असा प्रश्न नाहीये ज्या प्रश्नाचं उत्तर तुकारामांच्या गाथेमध्ये सापडत नाहीये. जीवन जगत असताना कर्मकांडावरती सुद्धा जगद्गुरु प्रमुख साहेब या सर्वांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. काही क्षणामध्ये जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज
आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. सर्व वारकरी बंधूंचं या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये या विठुरायाच्या नगरीमध्ये या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. विठू माझा लेकूरबाळा संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकूरबाळा संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी सोपानाचा हात धरी.
माढा लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब यांचा स्वागतपर सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे.
सन्माननीय अधिकारी, सन्माननीय पदाधिकारी यांचा स्वागतपर सन्मान प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय मदन सिंहजी मोहिते पाटील साहेब या चार्ज टेक ओव्हरचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. प्रशासनाच्या दृष्टीने ज्या महत्वाच्या बाबी आहेत, एकमेकांच्या जबाबदाऱ्यांची देवाणघेवाण या ठिकाणी संपन्न होते आहे.
या ठिकाणी आता जिल्हा प्रशासनाकडून हे पालखी सोहळ्याचे जी धुरा जी आहे, आता जिल्ह्याच्याकडे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे दिली जाते.
एकतेचा, स्वच्छतेचा, ज्ञानाचा, भक्तीचा संदेश देणाऱ्या या अकलूज नगरीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज लाखो वारकरी या ठिकाणी देहून या ठिकाणी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाच्या आस घेऊन या ठिकाणी निघालेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. या विठुरायाच्या नगरीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. या सर्व वारकरी भक्तांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. वारी पंढरीला चालली उधळण गुलालाची झाली, वारी पंढरीला चालली उधळण गुलालाची झाली, टाळ मृदुंग उणा वाजती अभंग तुकयाची गाती. वारी पंढरीला चाल.
भेटी लागे जेव्हा लागले से आस. माऊलीच्या नगारखान्याचा आणि आश्रमाचं आगमन या ठिकाणी होत आहे. मोहन मंगल आगमन सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहे. मीराबाईचं मंगलमय तीर्थ पार करून.
गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी होत आहे. आम्हा घरी थोड्या शब्दांचीच रत्ने, शब्दांनीच शस्त्र यत्न करू, शब्दाची आम्हा जीवाचे जीवन, शब्दे वाटो धनजन लोका, त्यांची अभंगवाणी प्रासादिक होती. अशा जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचं लाखो वारकऱ्यांचं महान मंगल आगमन या ठिकाणी होत आहे. अकलूज नगर परिषद, माळशिरस तालुका आणि सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं तमाम वारकऱ्यांचं सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपल्या पाच दिवसांच्या वरती येतोय. आजची तिथी ही षष्टीची तिथी, अवघे चार मुक्काम आणि एकादशीच्या महान मंगल दिनी जगन्माऊली विठुरायाचं दर्शन लाखो वारकरी घेणार. त्या वारकऱ्यांच्या स्वागताचा हा सोहळा. सोलापूर जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, जिल्हा आरोग्य अधिकारी या सर्वांच्या सर्व टीम्स या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या त्यागाचं, सेवेचं, समर्पणाचं प्रतीक असणाऱ्या सगळ्या पताका आसमंतामध्ये तुमतुमतायत. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये हा मंगल्याचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आदरणीय गिल साहेबांचं मनपूर्वक असं हर्ष स्वागत. आम्हा नकळे ज्ञान वेदांसी कारण असं म्हटलेलं आहे. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात की आम्हाला वेद उपनिषद सुद्धा आम्हाला माहित नाही, आम्हाला एकच धर्म माहित आहे. या ठिकाणी संपन्न होत आहे. सोलापूर जिल्हा आपल्या स्वागताच्यासाठी सज्ज आहे. सोलापूर जिल्ह्याच्या प्रशासनाच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत आहे.
सर्व वारकरी बंधूंचं या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये या माळशिरस तालुक्यात आणि नामाच्या मुद्राचा वैष्णव जाताने अंगणी, आणि नामाच्या मुद्राचा वैष्णव जाताने अंगणी, पंढरीच्या वाटेवरी अवघे धावून वारकरी. आणि सगळे वारकरी या ठिकाणी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. विठ्ठलाच्या दर्शनाची आज वेळ निघालेली आहे. चंद्रभागेमधून स्नान करण्यासाठी.
अशा या सर्व वारकरी बंधूंचं या ठिकाणी या अकलूज नगरीमध्ये, या माळशिरस तालुक्यामध्ये, या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि विठुरायाच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मनपूर्वक हर्ष स्वागत करतो. सर्व सज्ज तयारी या नगर परिषदे अकलूज नगर परिषदेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एक अतिशय सुंदर असा सोहळा, भक्तीचा महापूर या ठिकाणी आपल्याला आलेला पाहायला मिळतो आहे. उभा विटेवरी चंद्रभागा तळ्यावरी विठू उभा विटेवरी, हात ठेवी कटेवरी कृपा दृष्टी आबावरी. आणि या विठ्ठलाचा विठ्ठलाची कृपा दृष्टी कायम आहे. एक वारकऱ्याची पिशवी, एक सॅक या ठिकाणी आमच्याकडे सापडलेली आहे. ज्यांच्या असेल त्यांनी ती कृपया घेऊन जावाची विनंती आहे. आणि श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीचे आगमन या ठिकाणी अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी होते आहे. टाळकरी, वारकरी, डोक्यावर तुळस घेतलेल्या माझ्या सर्व माऊली, हे सर्व मंडळी या ठिकाणी पुढे येते आहे. एक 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 दिंडी या ठिकाणी पुढे जात आहे आणि हा सोहळा या ठिकाणी अकलूज नगरीमध्ये प्रवेश करतो आहे. आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि कनकरी तीर्थव्रत जावे पंढरीची आवडी मनाची काही आषाढी एकादशी या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. उभ्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान म्हणजे पंढरीचे विठोबा रुक्माई. उभ्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान म्हणजे पंढरीचा विठोबा रुक्माई. विठो माऊलीची वारी आणि पायरी ही आपल्या अध्यात्मक संस्कृतीची ओळख. ही संस्कृती टाळ आणि माळ या शब्दात गुंफली गेली आहे. वारी म्हणजे टाळ, मृदुंगाच्या गजरातल्या विश्वाच्या सचेतन शक्तीला केलेले आव्हान आहे. आणि हे आव्हान या ठिकाणी आपण सर्वजण स्वीकारून या ठिकाणी पंढरपूरला विठ्ठल आगमन निगमाचे स्थान, विठ्ठल सिद्धीचे साधन, विठ्ठल ध्यान विसावा. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी, नियमित लसीकरण बालकाचे कर्तव्य आहे सर्व पालकांचे. आरोग्याची वारी पंढरीची वारी, स्वच्छता असे जिथे पांडुरंग तिथे वास करी. आणि स्वच्छतेचा एकतेचा संदेश देणारी ही वारी आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रवेश करते आहे. निर्मल वारी स्वच्छ स्वच्छ करी. महाराष्ट्र शासन ग्राम विकास पंच सर्वांचं भाग्य आहे. आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि स्वच्छतेचा स्वच्छतेचा मंत्र देणारे आणि गाडगे बाबांच्या वेशात असलेले हे वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. हा, आणि फुलचंद त्यांचं नाव आहे, अतिशय सुंदर असं नाव आहे का, यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
आपण सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. निर्मलद्वारे हरिद्वारी.
निर्मल वारी, हरित वारी अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. मुली वाचवा, देश वाचवा, खाऊ नका गुटखा, संसार होईल फाटका, अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी देण्यासाठी आजच्या काळातील गाडगे महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आम्ही देहू ते पंढरपूर हे या ठिकाणी वारी करतायत. अकलूज नगर परिषद, माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला म्हणणारे गाडगे महाराज यांनी भक्तीचं एक वेगळं रूप जनमानसांना या ठिकाणी दाखवलं. आज भक्तीचा सागर या ठिकाणी उसळून आलेला आहे. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या महनमंगल पालखीचं आगमन काही क्षणामध्ये या ठिकाणी होत आहे. पालखीचं आगमन या ठिकाणी होत आहे. तमाम जनमानसांना पुष्पांच्या माध्यमातून विठुरायाचं महनमंगल दर्शन या ठिकाणी होत आहे. पुष्परचनेच्या माध्यमातून सुंदर असा सजवलेला रथ आणि त्यामध्ये विराजमान जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम माऊली यांच्या चरणपादुकांचं महनमंगल आगमन सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहे. तुकोबारायांच्या पालखीच्या स्पर्शमुख असतील त्या सर्व प्रमुखांचं आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम. पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी अशा प्रकारे म्हटलं जातं. त्रिभुवनामध्ये सुद्धा जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आधी निर्मिली पंढरी मग वैकुंठ नगरी असं वर्णन पंढरीचं केलेलं आहे. त्या पंढरीच्या दिशेनं निघालेल्या लाखो वारकऱ्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. आपल्या चरण कमलांनी आमची ही भूमी या ठिकाणी पावन झाली. जवळपास दीडशे किलोमीटरहून अधिकचा प्रवास पूर्ण करून आपण या ठिकाणी उपस्थित झाला आहात, उपस्थित होत आहात. अवघे चार ते पाच मुक्काम आणि एकादशीच्या महान मंगल दिनी विठुरायाच्या सावळ्या रूपाचं आपल्या सर्वांना दर्शन होणार. केवळ पंढरी भूमीमध्ये आपली पावलं जरी एकादशी या दिवशी पडले तरी अनंत जन्माचे पुण्य आपल्याला मिळाले असं म्हणावं लागेल. सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस विभागाचं बँड पथक. पंढरी हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय.
हरी विठ्ठल.
सोळा सोळा पुढं आहे.